तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी, M T S, B T S, Manthan, I am winner, Shreya या शालेय स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत म्हणजे तासिका अभ्यासत आहोत गणित विषयाची. त्यामध्ये आपण स्थानिक किंमत, अंकाची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत हा घटक या ठिकाणी आपण अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी SCHOLARSHIP, आठवी SCHOLARSHIP, आठवी एन एम एम एस, तिसरी, चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाची आवश्यकता असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. चला सर्वांना गुड मॉर्निंग. आदित्य राठोड, प्रभास राठोड, रेखा, स्वराली, चला अवगण, यश, शेख, गायकवाड, खुशी मंदाडे, गौरी मंदाडे, चला छान. Lad good morning sir. Awale good morning. Pankaja good morning. Indu good morning. चला तर पहा, आपण स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत हा घटक या ठिकाणी अभ्यासत आहोत. कालच्या भागामध्ये आपण काही प्रश्न प्रकार पाहिले. आजच्या भागामध्ये आज वेगळा प्रश्न प्रकार आपण अभ्यासणार आहोत. आजच्या भागातला पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी पहा. नऊ सात स्टार दोन स्टार तीन या सहा अंकी संख्येत या सहा अंकी संख्येत या सहा अंकी संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून समान अंक असून स्टार किंवा त्याला मराठीमध्ये आपण काय म्हणतो, फुली. या फुलीच्या ठिकाणी दोन फुले येतात, दोन्ही फुलीच्या ठिकाणी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक त्याच्या स्थानिक किमतीतील फरक पाच हजार नऊशे चाळीस आहे, पाच हजार नऊशे चाळीस आहे, तर स्टार बरोबर किती? स्टारच्या जागी कोणता अंक येईल? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इकडं त्याचे पर्याय घेऊ आपण. पहिला पर्याय का आहे सहा, दुसरा आहे नऊ, तिसरा आहे चार, चौथा पर्याय आहे सात. काय म्हणते बघा, एक सहा अंकी संख्या आहे. का आहे? एक सहा अंकी संख्या आहे. कोणती? ही नऊ सात स्टार दोन स्टार तीन. ही काय आहे? एक दोन तीन चार पाच सहा. ही सहा अंकी संख्या आहे. या सहा अंकी संख्येत इथं दोन ठिकाणी स्टार दिले तर, आणि या स्टारच्या जागी समान अंक आहे, दोन्ही ठिकाणी सारखाच अंक आहे, दोन्ही ठिकाणी सारखाच अंक आहे. त्याच्या स्थानिक किमतीतील फरक आहे पाच हजार नऊशे चाळीस. तर स्टारची किंमत किती? तुम्हाला मी एक कसं करायचं आणि एक त्याची ट्रिक सांगतो. दोन्ही आपल्याला एका सेकंदामध्ये ह्याचं उत्तर काढता येतं. चला, सुरवसे, पिंगळे, स्वराली, खिल्लारे, संस्कृती शिंदे. तर पहा, पर्याय पहिला, आपण पर्याय दुसरा घेऊ. इथं नऊ घेऊ, इथं नऊ घेऊ. या नऊची स्थानिक किंमत किती येईल? एकक, दशक, शतक, हजार स्थानी आहे, म्हणून हे नऊ हजार वजा या नऊची स्थानिक किंमत नव्वद. मग काय होईल? हे शून्य, दहा मधून नऊ गेला एक राहिला नऊ, आठ हजार नऊशे दहा. आपल्याला पाच हजार नऊशे चाळीस आलं पाहिजे. दुसरा पर्याय घेऊ, हे नऊ सात, हे स्टार दोन स्टार तीन, इथं स्टारच्या जागी चार दिले. हे तिसरा पर्याय, हे येते का बघा. या चारची किंमत स्थानिक हजार स्थानी आहे म्हणून चार हजार, हा चार दशक स्थानी आहे म्हणून चाळीस, काय येईल? तीन हजार नऊशे साठ येते, पण इथं पाच हजार नऊशे चाळीस म्हणते, हे पण येणार नाही. सात ठेवा इथं, इथं सात ठेवला तर त्याची स्थानिक किंमत सात हजार, इथं सात ठेवला तर सत्तर, सात हजार वजा सत्तर, दहा मधून सात गेले तीन राहिले नऊ, सहा हजार नऊशे तीस. मग आपल्याला पाच हजार नऊशे चाळीस पाहिजे, हे पण नाही आलं. मग आपण जर इथं सहा ठेवलं तर सहा हजार होते इथल्या सहाची स्थानिक किंमत, आणि इथल्या सहाची साठ होते. शून्य, दहा मधून सहा गेले चार राहिले, हे नऊ, मग काय येईल? पाच हजार नऊशे चाळीस आला. म्हणजे आपल्याला इथं काय ठेवावं लागेल? पर्याय क्रमांक एक सहा हा अंक ठेवावा लागेल. आलं?
आता तुम्हाला मी एका मिनिटात कसा प्रश्न सोडवायचा, एका सेकंदात ते तुम्हाला सांगतो, मिनिटात पण नाही सेकंदात. पहा आपलं गणित काय आहे, प्रश्न काय आहे, नऊ सात स्टार दोन स्टार तीन. या स्टारच्या ठिकाणी काय म्हणतंय, समान अंक असले पाहिजेत बरं का, समान अंक असले पाहिजेत आणि समान अंक असलेलाच प्रश्न येतोय. स्टारच्या ठिकाणी समान अंक आहेत, तर त्या फरक किती दिलाय पहा, हे फरकाला लय महत्व आहे ह्या स्ट्रीकमध्ये. फरक आहे पाच हजार नऊशे चाळीस. मग पहा इकडं आपल्याला जो फरक दिलाय, आपल्याला जो हा फरक दिलाय ना दादा, या फरकातील डावीकडून पहिला अंक, ही उजवी बाजू आहे, ही ही डावी, जो काही फरक असेल त्याचा डावीकडून पहिला अंक कोणता आहे, डावीकडून पहिला अंक पाच, पाचच्या पुढे क्रमाने येणारा अंक लिहावा. उत्तर काय येतंय, पाचच्या पुढे क्रमाने येणारा अंक. आता आपल्याला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा असं लिहिताना क्रमाने पाचच्या पुढे काय येते सहा, मग हे सहाच उत्तर असेल दादा. उत्तर काय असेल दहा. इथं बघायचं, इथं काय दिले पाच, पाच दिले त्याच्या पुढचं येणारा अंक सहा, पर्याय क्रमांक एक. इथं जर फरकामध्ये पहिला अंक आठ असेल, क्रमाने येणारा पुढचा अंक कोणता असतो नऊ, म्हणजे उत्तर तिथं काय ते नऊ. पहा पुढचा असंच गणित घेऊ, त्याच्यामध्ये आपण या पद्धतीने ट्रिकनं हे करू. काही सेकंदामध्ये आपल्याला एका सेकंदात पाहिल्या पाहिल्या उत्तर येते ते. आलं का लक्षात? आवडली का ट्रिक तुम्हाला? समजली का? समजणं महत्वाचं आहे. एका चला आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना माहिती आहे ही, आदित्य, रेखा, एका नऊ स्टार दोन स्टार तीन या पाच अंकी संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक दोन हजार नऊशे सत्तर आहे तर स्टार बरोबर किती? पहा, काहीच अवघड नाही हो, फक्त आपला अशा गणिताला पहा. स्वराली पिंगळे व्हेरी गुड, एका सेकंदात उत्तर दिले. हे जे फरक आहे ना ह्याला महत्व आहे. चला स्वराली पिंगळे, स्वराली गोरे, छान, व्हेरी गुड, एका सेकंदात उत्तर दिले बघा. चला देशमुख, आदित्य द्या उत्तर, रेखा उत्तर द्या, आवले, गायकवाड, संस्कृती शिंदे, खूप सोपा आहे. मंदाडे, आराध्या, कबीर, सांबरे, मिसाळ, पुंडकरे, शून्य कसं येईल पुंडकरे? काहीतरी द्यायचं म्हणून देऊ नका, जे योग्य उत्तर आहे ते द्या, नसेल तर समजलं नसेल तर मी सांगणारच आहे ना. धनश्री वाघमोडे, केंद्रे, सुवर्णमाला, डाके, केतकी, मिसाळ, आवले, मंगेश, प्रांजल, शेख, आरुष, विजयराव. पहा इकडं आपल्याला काय दिले, नऊ स्टार दोन स्टार तीन ही पाच अंकी संख्या आहे. त्या संख्येत या स्टारच्या जागी जे अंक आहेत ते कसे आहेत, समान म्हणजे सारखेच अंक आहेत ते. आणि त्याच्यातला फरक दिला आपल्याला, फरक किती दिलाय, दोन हजार नऊशे सत्तर. तर आपल्याला महत्व कशाला आहे, या फरकाला आहे. हे फरक जो आहे दोन हजार नऊशे सत्तर. चला बनकर, फरक जो आहे स्वरा, दीपाली, जो फरक आहे ना विद्यार्थी मित्रांनो, त्याच्या डावीकडून पहिला अंक कोणता येतो? हा डावी बाजू इकडं आहे, ही उजवी बाजू आहे. डावीकडून पहिला अंक येतो दोन. कोणता येतो? दोन. या दोनच्या पुढं क्रमाने येणारा अंक दोनच्या पुढं क्रमाने येणारा अंक कोणता आहे? तीन. तर मग या स्टारच्या ठिकाणी पहा नऊ, या स्टारच्या ठिकाणी तीन, दोन, परत इथं तीन आणि इथं तीन. म्हणजे कुठं कुठं ठेवलंय? दशक स्थानी एक आणि हजार स्थानी एक. आता याचा फरक एवढा आहे ते कधी बघा, या तीनची स्थानिक किंमत तीन हजार, या तीनची स्थानिक किंमत तीस, मग ह्या तीन हजार वजा तीस म्हणजेच दोन हजार नऊशे सत्तर, म्हणजेच दोन हजार नऊशे सत्तर. आलं का? किती सोपा आहे एकदम ट्रिक ना. आपण ही ट्रिक लक्षात ठेवायची. जो फरक दिला आहे त्या फरकातील डावीकडून जो पहिला अंक असेल तो काय येईल? त्याचं डावीकडून पहिल्या अंकाच्या क्रमाने येणारा पुढचा अंक म्हणजे उत्तर. गौरी मंदाळे, चला. आदित्य राठोड, तीन कसं उत्तर, सहा कसं आणला उत्तर? पहिल्या प्रश्नाचा दिला का? बर बर. आवले, भायगुडे, मनोज राऊत, आलं का लक्षात? अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न असाच घेतो आणखी, म्हणजे तुम्हाला थोडस आणखी लक्षात येईल. आणखी एक एक प्रश्न घेऊ असा. आठ स्टार स्टार सहा पाच या पाच अंकी संख्येत या पाच अंकी संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून स्टारच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक त्याच्या स्थानिक किमतीतील फरक एक हजार आठशे आहे, तर स्टार बरोबर किती? काहीच अवघड नाही हो, लय सोपा प्रश्न आहे. चला बघा, हा बघा स्वराली पिंगळे, मी प्रश्न लिहिण्याच्या आधी उत्तर. खिल्लारे, प्रश्न लिहिण्याच्या अगोदर उत्तर येऊ लागले. पहा, सोपे आहे का नाही ट्रिक? जादू आहे जादू स्वरालीकडं.
जादून तिनं पटदिशा उत्तर दिली. स्वराली खिल्लारे, संस्कृती, स्वराली गोरे, राठोड, डाके केतकी, आराध्या, गौरी मंदाडे, देशमुख, पिंगळे, मिसाळ, बनकर, हे जादू आहे एवढ्या सगळ्या लेकराकडे. पाट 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 उत्तर दिले बघा, आहे का नाही? चला स्वराली पिंगळे, जादू आहे का तुझ्याकड? श्रुती राऊत, पूजा पुणकरे, राठोड. अरे ओ रावडी राठोड, एकाच प्रश्नाचं उत्तर दिलं, दुसऱ्या तिसऱ्या द्या प्रश्नाचं उत्तर. उगं ते सहाच दिवलाला उत्तर, त्याच्या पुढच्या प्रश्नाचं उत्तर टाका. सोन टक्के. पहा आपल्याला काय दिले, संख्या आठ स्टार स्टार सहा पाच, ही पाच अंकी संख्या आहे म्हणते. या स्टारच्या जागी समान अंक आहेत म्हणते. काय म्हणते? या स्टारच्या जागी समान अंक आहे. जे काही अंक असेल स्टारच्या जागी ते दोन्ही ठिकाणी सारखाच अंक आहे. आलं का लक्षात? चला जादू नाही म्हणला तिनं, चला जादू करल बरं का तिनं आपल्याला सगळ्याला. हो गायब करते जादू ना आपल्याला सगळ्याला आता. तर पहा स्टारच्या जागी समान अंक आहे, तर मग काय करायचं अशा वेळेस? ह्याचा जो काही फरक दिलाय ना दादा, फरक किती दिलाय? एक हजार आठशे दिलाय. या फरकाचा डावीकडून पहिला अंक, फरकाचा डावीकडून पहिला अंक कोणता आहे? एक. एकच्या पुढं क्रमाने येणारा अंक, पुढचा एकच्या पुढचा क्रमाने येणारा अंक कोणता आहे? दोन. एकच्या पुढचा क्रमाने येणारा अंक कोणता आहे? दोन. बरोबर आहे. तर मग उत्तर काय आलं आपलं? चला आलं का लक्षात? मग काय स्टारची किंमत काय आली? स्टारच्या ठिकाणी कोणता अंक असेल? दोन. लाईट गेल्यामुळं थोडस प्रॉब्लेम आला होता. आलं लक्षात? आणखी एक प्रश्न घेऊ ह्याच्यावर. आता बघा आता कोण जादू करते पाहूत. आता सर्वात अगोदर कोणाची जादू जादू होते? चौथा प्रश्न घेऊ. सात स्टार स्टार एक सहा या पाच अंकी संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक आठ हजार शंभर आहे तर स्टार बरोबर किती? तर स्टार बरोबर किती? तेव्हा बघा किती जादू आहे बघा. देशमुख शिंद, चला सर्वात अगोदर कोण दिले उत्तर? राऊत. त्याच्यानंतर संस्कृती शिंदे, देशमुख, स्वराली पिंगळे, खिल्लारे, गौरी मंदाडे, आवले, स्वराली गोरे, बा बाचे मागचंच काय दिले त्यांनी? आवले, समर्थ शेख, सक्षम शिंदे, आराध्या चव्हाण, आवले, वेदांत सोनटक्के, सांबरे, केंद्रे, शिंदे, मिसाळ, सुतार, सई साई जोगी, डाके केतकी, नैतिक गवई, सुतार, आदित्य राठोड, कुंडकरे, आयुष, प्रांजल वाघमोडे. चला संस्कृती शिंदेनं दिले आहे सर्वात अगोदर उत्तर कोण दिले? चला संस्कृती शिंदेनं दिले. छान, जादू जादू शिकली ती ना आता, आहे का नाही संस्कृती? जादू आहे तुझ्याकडे. तर पहा या ठिकाणी आपल्याला काय दिले? सात स्टार स्टार एक सहा ही पाच अंकी संख्या आहे. या स्टारच्या जागी कसा अंक आहे म्हणतंय? समान अंक म्हणजे सारखे अंक आहेत म्हणतंय. त्याच्या स्थानिक किमतीतील फरक, याच्या स्थानिक किमतीतील फरक किती दिला? आठ हजार शंभर. फरक किती दिला? आठ हजार शंभर एवढा फरक दिलाय, बरोबर आहे. तर मग काय करायचं? अवगण, पुंडकरे, उन्नती, त्याच्या डावीकडून पहिला अंक घ्यायचा. हे नेटवर्क प्रॉब्लेम येत आहे, या ठिकाणी आपण थांबूया आणि यानंतरची जी साडेसातची तासिका आहे ती होणार नाही, लाईट गेलेली आहे, तुम्हाला नेटवर्कचा प्रॉब्लेम येऊ लागलाय. उद्या भेटूया आपण आता. आलं का लक्षात? यानंतरची साडेसात वाजताची तासिका होणार नाही, नेटवर्क प्रॉब्लेम आल्यामुळं साडेसातची तासिका होणार नाही. उद्या भेटू. देशमुख, आवले, उद्या भेटू आता. उद्या रविवार आहे, परवा सोमवारी भेटू, सोमवारी. सांबरे, चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.